पनवेल पंचायत समितीचे पंधरा वर्ष सभापतीपद भूषवणारे शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते, पनवेलमधील ग्रामीण भागातील गोरगरिबांच्या मदतीला धावणारे दाते काशिनाथ पाटील यांचा वाढदिवस अत्यंत साधेपणाने त्यांच्या वलप येथील राहत्या घरी साजरा करण्यात आला. आजपर्यंत कधीही वाढदिवस साजरा न करणारे काशिनाथ पाटील यांचा वाढदिवस हा सोशल मीडियावरील जन्मनोंदीमुळे कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचत असतो आणि घरी सकाळपासूनच कार्यकर्त्यांची रीघ सुरू होते. त्यातूनच आपला वाढदिवस कार्यकर्ते साजरा करीत असल्यामुळे हा वाढदिवसाचा कार्यक्रम मोठा दिसू लागला असल्याची भावना काशिनाथ पाटील यांनी व्यक्त केली. यावेळी बोलताना त्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या पडझडीवर सांगितले, शेतकरी कामगार पक्षाची एक वेगळीच ताकद ही महाराष्ट्राच्या राजकारणात अनेकांनी अनुभवली आहे. मात्र आज पक्ष काही प्रमाणात पडझडीला आला हे वास्तव असले तरी मी आज माझ्या वाढदिवसानिमित्त शेतकरी कामगार पक्षाला नव्याने उभारी देण्यासाठी तरुण पदाधिकाऱ्यांसारखे सारथी उभे करून त्यांच्या हातात या पक्षाची दोर देऊन त्यांनाच या पक्षरूपी रथाचे सारथी बनवणार आणि पुन्हा नव्याने शेतकरी कामगार पक्षाचे नाव महाराष्ट्रातल्या राजकारणात डोलाने उभे करणार असल्याचा संकल्प त्यांनी केल्याचेही यावेळी सांगितले. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त राजकीय क्षेत्रातील अनेक दिग्गज नेत्यांसह सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील असंख्य चाहत्यांची रीघ त्यांच्या घरी शुभेच्छा देण्यासाठी लागली होती.
साहेब इथे आमच्या विभागामध्ये जसे सगळीकडे प्रत्येकाच्या आता भजनामध्ये सम्राट असतात, त्याच्यामध्ये तसे लोक प्रतिनिधीमध्ये सम्राट जे साहेब आहेत ते यांनी जे कार्य केलेलं आहे सगळ्यांशी जनतेशी, खालच्या खा तळागाळातले जनता असू द्या, प्रत्येकजण इथे येऊन त्यांच्या मार्गदर्शन घेतो आणि त्यांची कामं होतात. म्हणूनच सकाळी लोक इथे जर बघितली तर अनेक लोकांची गर्दी का असते की साहेब आपल्या याच्यामध्ये जेवढी होतील तेवढी शक्य कामं करत असतात आणि इथे आलं तर काम होणार ही लोकांची गॅरंटी असते. म्हणून सकाळी लवकर उठून पहिल्यांदा साहेबांच्या याच्यामध्ये लोक येतात येत असतात. आणि साहेबांचं जे कार्य आहे ते एवढी वर्ष मला वाटतं की रेकॉर्ड आहे की एवढी वर्ष संपूर्ण आपला जो तालुका आहे त्या सभापतीपद राहणं, ते सांभाळणं, लोक सांभाळणं आणि जर कुठलंही कार्य असू द्या, मग आमदार साहेबांचा वाढदिवस असू द्या किंवा इतर काही पक्षाचे कार्यक्रम असू द्या, साहेब नसतील ते कार्यक्रम होणारच नाही आणि तो कार्यक्रम सक्सेसफुल करणं हे साहेबांचं खरोखर. आणि दुसरं जनहिताची जी जी कामं असतील मग ते कुठल्याही याचा असू द्या, म्हणजे असा पक्ष बघत नाहीत, जर जनहिताचा असेल तर स्वतः पुढाकार घेतील आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा हे करतील. शैक्षणिक कार्यामध्ये आता आमच्या पडगे विभाग शिक्षण संस्थेमध्ये आतापर्यंत जे होतं ना असं डल चाललं होतं काम, पण साहेबांनंतर त्या संस्थेचा आता काय पलट झाला आणि आपण बघाल मुलांची संख्या वाढली, शिक्षकांची जी गुणवत्ता आहे, शिक्षक तेच आहेत, पण ते गुणवत्ता जी वाढवण्यात त्यांच्याकडे त्याला आपण जे मोटिवेशन देतो ते मोटिवेशन जे साहेब देतात त्याच्यामुळे आता गुणवत्तेमध्ये खूप चांगला फरक पडलेला आहे आणि सर्व मुलं जे आहेत ते आता वेगवेगळ्या वरच्या क्षेत्रामध्ये जात आहेत. हे सर्व साहेबांचं योगदान आहे. आणि साहेबांना खरं म्हणजे आम्हाला तरी वाटतंय खूप वरची जागा अजून मिळायला पाहिजे होती. मूर्ती लहान आहे पण कीर्ती एवढी महान आहे की कुठलाही प्रश्न असू द्या, ते होतात ना याच्यामध्ये पडद्यामागे राहतील आणि दुसरा त्याला मोठे करून तो कार्य मात्र हे करतील.
आज खरं तर आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने सकाळपासून सर्व क्षेत्रातील, मग शैक्षणिक असतील, सामाजिक असतील, राजकीय क्षेत्रातील लोक असतील, त्यांनी या ठिकाणी येऊन मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. काही जणांनी आशीर्वाद दिलेले आहेत. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून जी जबाबदारी पक्षांनी माझ्यावर दिली, त्या माध्यमातून पनवेल पंचायत समितीचा सभापती या नात्याने पंधरा वर्ष जे मी काम केलं, शासनाच्या विविध योजना गरिबांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केलं, त्याचं हे द्योतक आहे. माझा वाढदिवस हा सभापती असताना कधीच झाला नव्हता, पण आता सोशल मीडिया आणि गुगलच्या माध्यमातून जन्मतारखा या डिस्क्लोज झाल्या कारणानं कार्यकर्त्यांना या समजल्यामुळं हा वाढदिवस मी कधीच करत नाही.
तो कार्यकर्त्याचं प्रेम आहे.
कार्यकर्ते प्रेमापोटी त्या तारखेला घरी येतात, मग त्या त्या वेळेला त्यांचा जो मानपान असतो तो मी करतोय, परंतु त्यांचा उदंड प्रतिसाद आणि त्यांचं प्रेम पाहिल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला भारावून जात आहे की भविष्यामध्ये माझ्याकडनं जी जी काही सेवा निश्चित होईल ते करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करीन. आणि मधल्या काळात माझी तब्येत ठीक नव्हती, परंतु पक्षाच्या माझे नेते बालाराम पाटील साहेब असतील, vivekananda patil साहेब असतील, या माणसांनी चिकार आधार मला त्या प्रसंगी दिला आणि त्या आधाराच्या जीवावर मी पुन्हा एकदा या निवडणुकीत चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवानं त्याच्यामध्ये जरी आम्हाला यश आलं नाही तरी जे टार्गेट बेस्ड कार्यक्रम होता तिथपर्यंत पोहोचण्याचा आम्ही मंडळींनी प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या सहकार्याने केलेला आहे. आजच्या ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्या मनात एक संकल्पना आहे की आज शेतकरी कामगार पक्षाची जी काही पडझड होत आहे त्याला उभारी देण्याच्या दृष्टिकोनातनं तरुण कार्यकर्त्यांना पुढे आणावं आणि त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पक्षाची बांधणी करून पुन्हा शेतकरी कामगार पक्षाला पूर्वीचे सुगीचे दिवस कसे येतील असा प्रयत्न आपण करू.
आरबीएन न्यूजसाठी न्यूज ब्युरो पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.